नाशिक लोकसभा मतदारसंघावरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपकडून या मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. त्यातच नाशिक लोकसभेची उमेदवारी मंत्री छगन भुजबळांना मिळणार असे संकेत मिळत आहेत. मात्र यामुळे मराठा समाजाने आक्रमक भूमिका घेतली आहे. गुरुवारी नाशिकमध्ये सकल मराठा समाजाची बैठक पार पडली होती. या बैठकीत छगन भुजबळांविरोधात नाराजीचा सूर उमटल्याचं दिसून आलं. छगन भुजबळांच्या विरोधात लोकसभेत मराठा उमेदवार द्या, मराठ्यांच्या मुलांचा तोंडचा घास पळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या छगन भुजबळांना गाडण्यासाठी उमेदवार द्यायचा, अशी भूमिका सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली होती. आता उमेदवारी आधीच छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातून विरोध होत असल्याचं दिसून आलंय. सोशल मीडियावर छगन भुजबळ यांच्या विरोधात पोस्ट व्हायरल होण्यास सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या भुजबळ यांना मतदान न करण्याचे आवाहन करणाऱ्या पोस्ट व्हायरल होत आहेत. भुजबळ यांच्या चेहऱ्यावर काट मारलेलं पोस्टर देखील सोशल मीडियावर टाकण्यात आलंय. तर नाशिक लोकसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये भुजबळ यांच्या विरोधात होर्डिंग्ज देखील लावण्यात आले आहेत. भुजबळांची नाशिक लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच मराठा समाजाचा विरोध वाढलाय. भुजबळांच्या विरोधात मराठा समाज एकवटल्याचं दिसून आलंय. आता छगन भुजबळांना नाशिकमधून अधिकृत उमेदवारी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान एकीकडे छगन भुजबळ नाशिक लोकसभा लढविण्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे सकल मराठा समाज निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्यानं भुजबळांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. मराठा समाजाकडून नाशिकसाठी उमेदवारीची चाचपणी केली जात असून नाशकात झालेल्या बैठकीचा अहवाल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना पाठविण्यात येणार आहे. Bureau report, Saprem Marathi.